श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ताई दादा सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये स स्वागत आहे. सबस्क्राईब करायला विसरू नका. दोन काकड्या घेतल्या आहे आपण इथे. दोन काकड्याचं काय केलं आहे, त्याला व्यवस्थित धुवून टाकल्या, त्याचे शिल्ट काढून घेतले आहे आपण आणि त्याला किसून घेतलं आहे. आणि जे पाणी दाखवलं आहे ते पाणी पूर्ण पिऊन घेतलं आहे. ते कशातलं आहे, ते काकडीतलं पाणी आहे. इकडे आपण एक वाटी आटा घेतला आहे. आट्यामध्ये आपण काय करत आहे, तिखट टाकत आहे. कुणी मिरची पण टाकत असतात, पण मी तिखटचाच वापर वापर करते, तर मी तिखटच टाकते, कारण मुलांना तिखट सहन होतात, मिरची सहन नाही होत, त्याच्यामुळे मी तिखटच टाकलं आहे. हळद टाकले आहे आणि इकडे धनेकूट टाकला आहे. धनेकूट टाकल्यानंतर आपण काय आहे, चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे त्याच्यामध्ये. आणि नंतर आपण हे बघू शकता, चवीनुसार मीठ टाकल्यानंतर आपण काय आहे, आमसूर पावडर, आंब्याचं आमसूर पावडर भेटतात, प्रत्येक दुकानमध्ये भेटतात, किराणा दुकानमध्ये भेटतात. हे वालं आमसूर पावडर टाकायचं याच्यासाठी का जेणेकरून चव खूप सुंदर येतात याची आमसूर पावडरची. आणि हे आहे कोथिंबीर. कोथिंबीर हे सुकलेली आहे. माझ्या गावाला कसं आम्ही गेलो का कोथिंबीर घेऊन येते मी, त्याला सोको सोकू टाकून घेतात मस्त घरा घरामध्येच फॅनच्या खाली, आणि त्यालाच मस्त कडकडीत होईपर्यंत भरत नाही, चांगले उन्हात ठेवून देते. मग आता पण हे पावसाळ्याचे दिवस सुरू आहे, त्याच्यामुळे ते नरम आली आहे. ऊन का तपली तर आणखी मी उन्हात ठेवून देते, का याने चव खूप चांगले येतात आणि चांगलं वाटतात. कोथिंबीर प्रत्येक वस्तूमध्ये राहिली तर चांगलीच लागतात चविष्ट. याच्यामध्ये टाकलं आहे आपण थोडंसं काय टाकलं आहे याच्यामध्ये आपण थोडं सोप टाकली आहे आणि ती टाकली आहे.
काय टाकलं आहे?
सोप याच्यासाठी बारीक करून टाकली आहे का टेस्ट चांगले येतात आणि तीने पण चांगलंच लागतात. प्रत्येक वस्तूमध्ये ती टाकल्यानंतर चांगलंच वाट आपल्याला चव थोडी चांगलीच येतात. आणि याच्या आता नंतर आपण मिक्स करून घेतलं आहे, सगळे मिक्स करून घेतलं आहे. आणि त्याच्यामध्ये नाही का थोडं आपण तेल टाकायचे, मी स्टीफ होऊन गेलं माझ्या हाताने, पण तेल पण टाकायचं त्याच्यामध्ये थोडं, दोन चम्मच तरी टाकायचं, पण टाकायचं म्हणजे खूप सुंदर हे होतात ते पराठे खूप सुंदर होतात. बघू शकता तुम्ही इकडे बिन पाण्यानंच असं बिलकुल व्यवस्थित म्हणजे दाबून घेतलं ना कडकपणे तर ते एक जीव होऊन राहिलं दाबून घेतल्यानंतर. बघू शकता तुम्ही याच्यामध्ये बघा के एक जीव केल्यानंतर ते हातानेच एकाने दाबत आहे. पण याच्यामध्ये मी थोडंसं जे आपण काकडीचं पाणी काढून घेतलं आहे ना, ते काकडीचं पाणी आपण त्याच्यामध्ये टाकून व्यवस्थित डो लावून घेणार आहे. जसं आपण जसं आपण चपात्या करत असतो त्याचं नाही का, तसा डो लावून घेणार आहे. बघा काकडीचं पाणी जितकं आपण काढलं होतं तितकंच टाकलं, बाकी अदर पाणी नाही टाकलं. आणि त्याच पाण्याने आपल्याला हे डो लावून घेऊन घ्यायचं आहे. आपल्याला जसा आटा आपण कणकी म्हणजे आटा लावत असतो ना आपण पोळीसाठी, तसा लावून घेत आहे.
बघू शकता. आणि आता इकडे आपला आटा लावून तयार झाला आहे. बघूया बघा आटा लावून तयार होऊन गेला आहे असा. आता तरी पण नाही का हे लाटाच्या वेळेस नाही का थोडं म्हणजे असं पाणी पाणी सुटल्यासारखं होतं, कारण काकडीला पाणी भरपूर राहतात, किती पण पिया तरी पण ते पाणी तर राहतातच. आणि इकडे आता आपण काय करत आहे, इकडे पराठ्याची तयारी करत. आता हे लाटून घेत आहे मी पराठा. पहिला पराठा नाही का थोडासा तिरपा होऊन गेला, याच्यासाठी का ते व्यवस्थित नाही का भिजल्यानंतर कसं थोडंसं म्हणतात का मुरलं पाहिजे किंवा काय बा, म्हणून ते माझ्या हाताने थोडं स्टिफ होऊन गेलं होतं. कारण एक तर सॅटरडे राहा होता मुलांचा, साडेसात वाजता मुलांना स्कूलमध्ये नेऊन द्यावं लागते ना, त्याच्यामुळे नाही का थोडं फॉश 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 करायला लागते. आणि तुम्हाला पण रेसिपी दाखवणं आपल्या एक फॅमिलीला इम्पॉर्टंट राहते. आपले यूट्यूब फॅमिली एक आहे ते त्यांना दाखवणं इम्पॉर्टंट राहते, त्याच्यामुळे हे सगळं यूट्यूब फॅमिलीसाठी करावं लागते. आणि बघू शकता इकडे आपला एक पराठा होऊन गेला आहे, त्याला व्यवस्थित तेल लावून घेत आहे मी. जास्त पण तेल नाही लावलं पाहिजे, कसं ते कंटिन्यू जास्त तेल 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 राहिलं ना तर व्यवस्थित ते पूर्ण तेल तेल राहिलं चांगलं नाही लागत ते, म्हणून मी थोडं थोडं तेल सोडूनच त्याच्यावर बरोबर व्यवस्थित करून घेत आहे. आणि हे पराठे माहिती आहे का तुम्ही चार दिवस पण ठेवणार तरी पण खराब नाही होत. हे ट्रॅव्हल्ससाठी खूप चांगले पराठे आहे असे बनवून नेल्यानंतर. का जसं आपण चपाती खायला आपल्याला कंटाळा आले तर हे काय केले गोल आणि गोल गोल करायचे आणि मुलांना देऊन द्यायचे. म्हणजे मुलांचा पण बाहेर खामध्ये इंटरेस्ट, म्हणजे कसं बाहेर गेल्यानंतर मुलांना खूप बाहेरचं खायची सवय लागतात, त्याच्यामुळे हे असे पराठे नेले का नाही तर मुलांना पण खूप टेस्टी लागतात खायला. आणि आपल्याला पण असं वाटतं का बाहेर गेल्यानंतर काहीतरी वेगळं खाल्लं पाहिजे बा म्हणून. तर अशा पद्धतीने काय आपण पराठे केले ना तर हे पराठे दोन तीन दिवस तर खराब नाही होत. आणि याची चटणी पण तुम्हाला पा असे लागत असेल ना, हे चटणी थोडी वेगळी प्रकारची आहे, पण ते चटणी पण याच्यासोबत खाल्ली ना ते पण दोन तीन दिवस आपल्या आरामशीर चालतात. ते चटणी खूप सुंदर प्रकारे होतात ना, जशी हॉटेलमध्ये पण जशी नाही होत तशी. तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल त्या चटणीची तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. बघू शकता किती सुंदर प्रकारे इकडे आपले पराठे होऊन झाले आहे. बघा ए बघा तुम्ही बघा किती सुंदर आपला पराठा झाला आहे. इकडे बघा आता हे दुसरा पण पराठा करून घेतला आहे मी. आणि नंतरचे आपले पराठे मी थोडे स्टीप करून घेतले आहे, फर्स्ट फर्स्ट झाले कारण मुलांना पण उठवायचं, रेडी करायचं होतं स्कूलमध्ये जायला. पूर्ण हे पराठे झाल्यानंतर तुम्हाला बघू शकता हे माझे पूर्ण आता पराठे होऊन गेले आहे. तुम्हाला कसे वाटले तर मला नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा तुम्हाला कसे वाटले हे रेसिपी. तर चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला तोपर्यंत बाय.